नमस्कार सर, आपला संपूर्ण परिचय द्या.
नमस्कार. संदीप अशोक ठाकरे, राहणार पाथरशेंबे, तालुका चांदवड,
जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
आता तुम्ही साधारण किती वर्षापासून हे तंत्रज्ञान वापरताय, S C T वैदिक तंत्रज्ञान?
दोन वर्षापासून वापरतो.
दोन वर्षापासून तुम्ही कंटिन्यू आपले युजर आहे आणि शंभर टक्के तुम्ही वैदिक वापरताय.
हो हो, कंटिन्यू. शंभर टक्के.
तुम्ही पहिले जे तंत्रज्ञान आहे आपलं, हे कोणत्या पिकासाठी वापरलं होतं?
सुरुवातीला टरबूजपासूनच सुरुवात केली.
टरबूज पासून सुरुवात केली होती.
हो.
कसा अनुभव होता त्यावेळेसचा?
अं, म्हणजे त्या त्याआधी तर पूर्ण केमिकलच वरतीच चालू होतं आणि डायरेक्ट पूर्ण बंदच करून टाकलं.
केमिकल. ओके.
मग व्हिडिओ ऐकले, बघितल्यानंतर वाटलं का शक्य आहे बुवा याच्या होईल असं.
हम्म.
आधी तर काही विश्वास पटत नव्हता, पण मग डेअरिंग करून आणि वापरला तर पूर्ण सक्सेस झालं.
बर.
टरबूज चांगलं निघालं.
म्हणजे तुम्ही टरबुजामध्ये पण चांगला अनुभव घेतला.
हो हो, द्राक्ष.
त्याच्यानंतर द्राक्ष होते तुमचे ह्याच प्लॉटमध्ये.
हो हो.
किती वर्षाची बाग होती ती?
ही पंधरा वर्षाची बाग होती.
ती पंधरा वर्षाची बाग होती.
हो, तिला शेवटच्या शेवटच्या वर्षाला आपण वापरलं.
किती? म्हणजे ज्यावेळेस पंधरा वर्षाचा बाग होता, शेवटच्या वर्षी वापरला आणि तुम्हाला त्याच्यामध्ये जवळपास दीडशे क्विंटल माल निघाला दीड एकरामध्ये, बरोबर?
हो हो, पंधराव्या वर्षापासून. हो हो हो. म्हणजे रान एकदम जुनं, बरेच वलांडे जळून गेलेले होते, बरेच असे पोकळ पडलेले होते, झाडं गेलेले होते.
जळून गेलेले होते.
भरपूर म्हणजे आता समजा दहा पंधरा वर्षाचं रान झालं, पंधरा वर्षाचे जे पुढचे रानं राहतात तर आपण म्हणतो ते आदबून गेलेले राहतात, म्हणजे त्याच्यातली ताकद संपलेली राहते, बरोबर?
हो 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 हो. पूर्ण निकास झालेलं होतं, असे हाताने मोडून जायचे वलांडे.
म्हणजे वॉलंटियर हाताने मोडून म्हणजे एवढे कमजोर झालेले होते आणि एवढे ठिसूळ झालेले होते, तरी त्याच्यामध्ये दीडशे क्विंटल माल काढणं म्हणजे आपण जे काही रेग्युलर जेवढे द्राक्ष बागेमध्ये तीन पाच वर्षाच्या रानावर नवीन रानामध्ये काढतो तेवढं पंधरा पंधराव्या वर्षाच्या रानामध्ये काढतो.
हो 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 हो. पंधराव्या वर्षी काढ.
त्याच्यामध्ये
हो.
नाशिक जिल्ह्याच्या तुलनेमध्ये समजा इथून चांदवड झालं, मालेगाव झालं, टेम्परेचर वाढत चालतं.
मग इथून पुढे टेम्परेचर जास्तच राहत. हो
आज आपण बघितलं तर सहा मार्च आणि आता एक साधारणतः साडेतीन चार वाजेच्या दरम्यान आहे हा, बरोबर?
हो हो.
टेम्परेचर पण भरपूर आहे. पण आज ही जर व्हरायटी बघितली तर ही व्हरायटी कोण कोणची म्हटली तुम्ही?
बाहुबली व्हरायटी.
बाहुबली व्हरायटी.
हो
आणि टोटल समजा रान जर बघितले आजूबाजूला किंवा पूर्ण मागं जर बघितलं तर एकदम काळोखी आणि फ्रेश झाड वाटतात, म्हणजे एवढ्या टेम्परेचरमध्ये.
हो
याच्या आधी असं टरबूज तुम्ही केलं असेल, बरोबर,
हो हो. केलं केलं
रासायनिक
रासायनिक वरती, तर काय त्याच्यामध्ये काय अनुभव
केलं होतं.
फरक
वाटतो आणि याच्यामध्ये काय अनुभव वाटतो?
इतकी काळोखी राहत नव्हती पानांना, आणि पानं आहे ना याचे असे सरळ उभे पानं आहे.
बर. हा, हा.
सूर्यकाळ
रासायनिक वरच्या प्लॉट वरती ना असं प्लेन राहायचं प्लॉट, असं असे खाली झोपलेले राहायचे, हे जसे उभे एकदम.
गळून जायचं पाणी. हा, फ्रेश आहे, म्हणजे एकदम ताकदवर आहे असं.
हो हो, ताकदवार आहे.
आणि पान जरी पाहिलं तरी पानावर सुद्धा लस्टर आहे, बरोबर, चमक दिसते पानावर,
हो आहे. आणि असं रखरखीत पान आहे, खरबुडा पाना त्याला असं.
खरबुडा पण आहे, रखरखीत म्हणजे जाड जाडपणा वाटतो आपल्याला.
हो, जाडपणा आहे.
हरितद्रव्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये.
हा.
तर एकंदरीत आपण हा जर प्लॉट बघितला, टोटल हे किती क्षेत्र आहे?
हे दीड एकर क्षेत्र आहे.
हा,
पण अंतर आपण अ, नऊ बाय एक वरती लावलंय ना.
नऊ बाय एक वरती, म्हणजे अंतर जास्त घेतलं.
अ, टरबुजामध्ये हां पाच ते सहा फुटाचा डिस्टन्स राहतो गल्लीमध्ये.
बरोबर,
तर हे बागेचं रान असल्यामुळं नऊ फुटावर.
नऊ फुटावरती. आता तुमचे जर मागचे अनुभव बघितले, तुमचा आत्मविश्वास एकदम वाढलेला आहे, बरोबर, SCT वैदिक मध्ये.
हो हो हो.
आणि तुम्ही शून्य टक्के रासायनिकचा वापर करून न करता तुम्ही SCT वैदिक वर करताय कोणचंही पीक, बरोबर?
न करता याच्यावर. हो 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 हो.
तर एकंदरीत काय असं वाटलं बुवा इकडे येण्यामागचं कारण काय वाटलं बुवा?
येण्यामागचं ना रासायनिकमध्ये खर्च पण खूप वाढत होता आणि मेन म्हणजे आरोग्याला बी बराच धोका वाढलाच होता.
हा, बरोबर,
कारण चोवीस तास द्राक्ष असल्यामुळं तर स्प्रे करताना पूर्ण भिजून जातो माणूस आणि इतर कांद्यांमध्ये पण मारताना पूर्ण अंगावरती उडतं.
फवारणी, बरोबर, बरोबर.
त्याचे बरेच साईड इफेक्ट जाणवायला लागले. मग असं सर्च करता करता व्हिडिओ बघता बघता मग SCT वैदिकची माहिती मिळाली आणि तिथून सुरुवात केली.
म्हणजे स्वतःच्या आरोग्यासाठी आणि इतरांच्या आरोग्यासाठी जेवढं आपण पिकवतोय, जो आपला ग्राहक आहे त्याला पण पौष्टिक आहार गेला पाहिजे.
हो, इतरांच्या. हो. नाही नाही, मग समजा मध्ये मध्ये वाटलं बा एखादा रोग आ- येऊ राहिला, थोडा प्लॉट डाऊन दिसतोय, तरी पण त्याच्याकडे वळत नाही मी, कारण समोरच्या ग्राहकांना पण आपल्याला शंभर टक्के वैदिकच द्यायचंय असं.
हा, हा, वैदिकच द्यायचंय. म्हणजे जे आपण कोणतेही रोग आला तर न घाबरता तुम्ही याच्यावरच
हां, न घाबरता याच्यावरच विश्वास ठेवून आणि अ, करत राहतो पुढे शेड्यूल पण.
करता आणि त्याच्या त्याच्यामुळे आपल्याला काहीच रोगांचा किंवा कशाचाच समस्या येत नाही.
अ, अडचण अडचण येत नाही.
तर एकंदरीत सर तुम्ही जे काही आधी याच्या आधी पिकं जे केले, बरोबर, त्याच्यामध्ये चव किंवा काय बदल वाटले एक रासायनिकच्या तुलनेमध्ये जे फळ पिकं केले किंवा भाजीपाला केला, काय फरक काय वाटला?
चवीत अ, खूप अ, वेगळीच चव आहे याला.
बरं,
एकदम टेस्ट म्हणजे टेस्टच लागते. ते जसं असे काही केमिकलची भाप मारतं भाजीपाला, असे वास येतो, तसं याच्यात नाही.
हा हा हा, वास येतो, बरं. आणि जो काही व्यापारी म्हणजे जे काही तुमच्याकडून वेगवेगळे पिकं घेऊन जात आहे त्यांचं काय एक एकंदरीत?
हो हो. नाही, द दर चांगला भेटतो ना, क्वालिटी चांगली असल्यामुळं.
दर चांगला भेटतो,
हां, अजून तर काही याची एवढी अशी हम्म, लोकांना याची माहिती नाही ना जास्त, का हा माल कशापासून तयार केला आहे किंवा जसं आपण सांगू तसं तसं होत जाईल.
माहिती नाही जास्त, बरोबर. आता तुम्ही ह्याच म्हणजे ह्याच प्लॉटमध्ये याच्या आधी कारलं लावतो लावलं होतं.
हा, सुरुवातीला द्राक्ष बाग द्राक्ष बाग काढला आणि कारले लावले.
हम्म.
त्या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये स्वतः राम सर आले होते आणि अं, आपला व्हिडिओ पण झाला होता, बरोबर ना?
हो. हो, व्हिडिओ.
तर मग तर आता या ठिकाणी आपण रिझल्ट बघू शकतो. प्रत्येक जागी सेटिंग जे आहे आणि सेटिंगचं रूपांतर हे फळामध्ये अतिशय मो- मोठ्या छान प्रमाणात झाले.
हो. हो, हो.
आता हे जर फळ बघितलं, पन्नास दिवसाचं रान आहे आपलं, बरोबर?
हो.
तर एकंदरीत काही ठिकाणी आपण बघतो काय साधारणतः पाच ते सहा किलो पर्यंत पण फळ गेलेलं आहे, बरोबर?
हो.
आणि ती फळं अजून पोचत आहे. तर जे काही इकडचे जे शेतकरी, चांदवड तालुका झाला, नाशिक जिल्हा झाला, किंवा जो काही कोणी हे व्हिडिओ बघतील, काय सांगाल त्या शेतकऱ्यांना की एस सी टी म्हणजे भरपूर लोक एस सी टीच वापरतात, बरोबर?
हो. हो, हो, हो.
वैदिककडं कोणी अजून पर्यंत तेवढं कॉन्फिडेंटली धजावत नाही. तर काय सांगाल त्या शेतकऱ्यांना का आज दोन वर्षापासून तुम्ही वेगवेगळ्या पिकांमध्ये वापरताय, तर वापरलं पाहिजे काय?
नाही, एकदम अ, वापरलं पाहिजे, म्हणजे ताकदीनं वापरलं पाहिजे.
बरोबर, शंभर टक्के.
अ, ज्यावेळेस तुम्ही अ, वैदिकचा ताकदीनं वापर कराल, त्याच वेळेस तुम्हाला रिझल्ट खरे जाणवतील.
एकदम बरोबर. म्हणजे जे काही आज जेवढे त्या पिकाची गरज आहे किंवा जी भूक आहे, आज लोक सहाशे ग्रॅमचं पाकिट वापरताय एकरा भरायला आणि विचार करतात की याच्यात रिझल्ट आला पाहिजे, बरोबर?
गरज आहे. हो, हो. हो. हो, हो.
तर जशी त्या पिकाची भूक आहे त्या पद्धतीने तुम्ही वैदिकचा आणि एस सी टीचा वापर केला पाहिजे, तेवढं दिलं केलं पाहिजे.
हो, तेवढं दिलंच गेलं पाहिजे. एसीटीमध्ये कसं केमिकलचा आधार घेऊन आणि करता श करता आणि याच्यामध्ये कसं पूर्ण त्याच्या वैदिकवरती करायला तेवढी ताकद दिलीच गेली पाहिजे तर तुम्हाला आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे.
शेती केली जाईल, बरोबर, दिली गेली पाहिजे, शंभर टक्के रिझल्ट भेटेल, बरोबर.
विश्वास खूप
विश्वास आणि वेटिंग, वेट केला तरच हां, संयम पाळला तरच तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसतील.
संयम.
करू शकत नाही.
आज समजा म्हणजे तुम्ही म्हटलंय का पन्नास दिवसाचा प्लॉट झाला, आपली संरक्षणाची काही फवारणी नाही त्या मानाने, बरोबर?
नाही, काही नाही. कुठलंच कीटकनाशक नाही, बुरशीनाशक नाही, काहीच नाही.
कोणचंच कीटकनाशक नाही, बुरशीनाशक नाही.
हं.
तुम्ही एखादा रोग आला तरी तुम्ही नाही घाबरता, ते जे काही कंटिन्यू ते करता शेड्यूल प्रमाणे, आणि त्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट पण भेटतात.
कंटिन्यू ठेवलं. हो. जसं शेड्यूलप्रमाणे कंटिन्यू. हो.
म्हणजे संयम पण महत्वाचा आहे एस सी टी वैदिकमध्ये.
हो, संयम खूप महत्त्वाचा.
तर जे काही शेतकरी एस सी टी वैदिक वापरणारे, काय सांगाल त्यांना का एस सी टी वैदिक म्हणजे तुम्ही जे वापरताय ते आता तुम्ही म्हटलं की संयम खूप महत्वाचा आहे, तर इतर शेतकऱ्यांना काय सांगाल जे केमिकलवर शेती करतात?
हो.
भरपूर शेतकऱ्यांना असं वाटतं केमिकल शिवाय शेतीच होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही. असं मला पण वाटत होतं की केमिकलशिवाय शेती होऊ शकत नाही.
तुम्ही पण द्राक्षाच्या जिल्ह्यातले, हा
हो, हो. पूर्ण केमिकलमध्ये बुडालेलंच होतो. पण अ, जेव्हा हे भेटलं तेव्हापासून केमिकलचा पूर्ण विषय ड्रॉपच करून टाकला आणि शंभर टक्के याच्यावरती विश्वास ठेवून.
बरोबर
मला बी अडचणी आल्या असं काही नाही, अडचणी येतात.
बरोबर,
पण संयम ठेवणं खूप गरजेचं आहे आणि संयम ठेवला तर त्याचं फळ भेटतंच.
भेटतच,
आणि S C T वैदिक वापरणे ही काळाची गरज आहे. भविष्यात खूप अ, केमिकलचे दुष्परिणाम अजून वाढणार आहे.
वाढणार आहे.
कमी केला
तर तुम्ही
जेवढं
पाहिजे.
मिल्क चार्जर पण वापरताय घरी, बरोबर?
हो, हो. मिल्क चार्जर.
अं, किती गाई आपल्या ते?
दोन गाई आहे.
हा हा.
हं, दोन गाई.
तर ते जे काही आधी शेणखत वापरायचे, बरोबर?
हो, हो. हो.
आज आधीचं शेणखत आणि आत्ताचं शेणखत, जेव्हापासून मिल्क चार्जर वापर वापरतोय आपण, त्या शेणखताचं तुम्हाला असं वाटतं का याच्यामध्ये बदल जाणवतोय शेतामध्ये?
हो, हो. हो, हो. खूप बदल झाला ना आता. म्हणजे फर्स्ट टाईम यालाच अ, वापरलं गोअमृत आपण.
यालाच गोअमृत वापरलं म्हणजे भुसभुशीतपणा,
हो, हो. टरबूज पिकासाठीच वापरलं. एकदम म्हणजे जे आधीच मिल्क चार्जर दोन वर्षापूर्वीचं आपल्याच ख खत होतं आधीच.
बरोबर,
खाली आधीच थर आपण जे केमिकलचा चारा किंवा इतर मिनरल मिक्सचर देऊन अन जो बनवलेलं जे खत होतं त्याच्यात आणि जे वरती अर्ध आहे, खूप बदल झाला त्याच्यामध्ये. वरचं कुजून गेलं खत, पण खालचं कुजलं नाही.
खालचं कुजलं नाही,
खालचं जर त्याच्यामध्ये चाऱ्याचं याचं त्याचं.
हम्म, केमिकलचा असायचं.
बरोबर,
हो. आणि वरचं एकदम फूट दीड फुटाचंच थर एकदम अ, असं पावडर सारखं खत तयार होऊन गेलं.
पावडर सारखं, न काही रोटर मारता.
हो. काहीच न करता.
लोक आज शेणखत आणता, रोटर मारताय, पलट्या मारताय, त्याच्यानंतर शेतात टाकलं तरी ते कुजत नाही, आणि याला न काही करताय भुसभुशीत आपण टाकू शकतो.
हो. हो.
तर चालेल सर, जे काही तुम्ही मा- माहिती दिली, मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हो.